आणि आज आमच्या इकडे माखजनचा मोठासा बाजार असतो.
आठवडा बाजार भरतो त्यापेक्षा माखजनचा आठवडा बाजारामध्ये चांगल्या प्रकारे म्हणजे योग्य दरामध्ये लोकांना वस्तू मिळते. कुठचीही वस्तू असू दे, मच्छी असू दे, बाकी काही मसाला असू दे, भाजीपाला असू दे.
काय सांगाल आपलं मार्केट माखजन?
अगदी चांगल्या प्रकारे व्यवस्थित चाललेला आहे.
चालेल, या ठिकाणी सबस्क्रायबर भेटले आहेत. नमस्कार, काय मग झाला काय बाजार घेऊन?
नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे शनिवार आणि आज आमच्या इकडे माखजनचा मोठासा बाजार असतो. एक जुनी बाजारपेठ आहे माखजन, तिथेच आपण आज जाणार आहोत आणि आजचा माहोल आपण पाहणार आहोत. पाहूया आजचा भाजी मार्केट, मच्छी मार्केट कशा प्रकारे भरलेला आहे. तर सकाळचे अकरा वाजलेले आहेत आणि आजचा माहोल आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि आता आपण जस्ट आणि आता आपण जस्ट चालत जात आहोत माखजन मोहल्ला. इथून पाहू शकता मागे मोहल्ला आहे, इकडे मस्जिदसुद्धा पाहायला मिळत आहे. तर चला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला कोणी नवीन असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. तर फायनली आपण माखजन मार्केटमध्ये घुसलो आहोत आणि इथे बँक ऑफ महाराष्ट्र आहे माखजनची आणि उजव्या साईडला तिकडे भाजी मार्केट आणि मच्छी मार्केट भरतो आणि या डाव्या साईडला सुद्धा इकडे मार्केट आहे. तर चला पाहूया, आधी आपण खाली जाऊया भाजी मार्केटमध्ये. तर चला पाहूया आजचा व्ह्यू कसा आहे. पाहू शकता आता हळूहळू गर्दी होत आहे. पाहू शकता या ठिकाणी छान अशा प्रकारे सर्व पाहायला मिळत आहे. या ठिकाणी कोयती आहे, तवे आहेत, पाहू शकता सगळे फ्रुट्स पाहायला मिळत आहेत. तर फायनली आताच आलो आहोत माखजन बाजारपेठेमध्ये. आता थोडी गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे आणि आपले सबस्क्रायबर भेटले आहेत दिलीपजी लाड साहेब आहेत. नमस्कार.
नमस्कार.
तर काय सांगाल आपला आजचा मा माखजन मार्केट कशा प्रकारे भरतो, काय सांगाल विशेष?
चांगल्या प्रकारे भरतो. पंचक्रोशी म्हणजे आठ ते दहा गावातून लोक इथे बाजारासाठी येतात. बाजाराच्या प्रत्येक बाकी मा आठवडा बाजार भरतो त्यापेक्षा माखजनचा आठवडा बाजारामध्ये चांगल्या प्रकारे म्हणजे योग्य दरामध्ये लोकांना वस्तू मिळते. कुठचीही वस्तू असू दे, मच्छी असू दे, बाकी काही मसाला असू दे, भाजीपाला असू दे, अगदी दहा ते पंधरा टक्केचा फरक आहे प्रत्येक मा आठवडा बाजारापेक्षा.
तर अशा प्रकारे आमच्या माखजन पंचक्रोशीतील हा सर्वात मोठा बाजार आहे जो आज शनिवारी भरतो. दर शनिवारी अशा प्रकारे मोठासा बाजार भरतो. तर चला यापुढील पाहूया भाजी मार्केट आणि मच्छी मार्केट कशा प्रकारे भरलेलं आहे आणि आजचे रेट्स काय आहेत ते पाहूया. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आताच मित्रांनो आपण या या रोडने खाली आलो आहोत आणि या डाव्या साईडला इकडे भाजी मार्केट आहे. पाहू शकता गर्दी किती आहे. आणि या रोडच्या इकडे उजव्या साईडला मच्छी मार्केट आहे, पाहू शकता. आताच गर्दी व्हायला सुरुवात झाली आहे. तर चला पाहूया.
आणि अर्धा दे मला आणखी पाहिजे. सत्तेचाळीस, आता पुढचे किती मला माहित नाही, पण सत्तेचाळीस पर्यंत रेग्युलर केसेस फ्लॅश होत आहेत तिथे एकोणपन्नास. तुझे पैसे कुठे आहेत?
या साईडला इकडे बाजार एंड होतो पाहू शकता. इकडे ताई सुद्धा आले आपल्यासोबत, पाहू शकता. इकडे अशा छान अशा निसर्गाच्या सानिध्यात हा बाजार भरतो पाहू शकता. माखजनचा आठवडा बाजार पाहू शकता. या ठिकाणी सर्व घरोपयोगी वस्तू या ठिकाणी पाहायला मिळत आहेत पाहू शकता. या ठिकाणी या ठिकाणी भाजीवाले आहेत, इकडे इकडे कॅप्सवाले आहेत पाहू शकता. लहान लहान मुलांसाठी कॅप्स आहेत.
पाव किलो बस ना.
या ठिकाणी बाजार तर भरलेला आहे आणि या भर अशा उन्हात आपण छान अशा प्रकारे उसाचा रस पिणार आहोत पाहू शकता. या ठिकाणी उसाचा रस देखील आहे. तर चला थंड होऊया मित्रांनो, या कडक अशा उन्हातून मस्तपैकी उसाचा रस प्यायला या.
द्या दहा रुपयाची.
गिऱ्हाईकाला तीस, तुम्हाला पन्नास, जाऊ दे खावा, तुम्हाला पन्नास.
दहा रुपयाची ना तुझ्या पिशवीत टाकलं.
गिऱ्हाईकाला वीस, तुम्हाला पंचवीस.
तर भाजी वगैरे घेऊन झाली आहे आणि आता आपण जात आहोत मच्छी मार्केटमध्ये. तर पाहूया माखजनचं मच्छी मार्केट पाहू शकता. छान असं वगैरे भर उन्हातून मच्छी घ्यायला सर्व मंडळी आले आहेत. तर चला पाहूया माखजनचा मच्छी बाजार. भाजी मस्त महाग आहे,
शंभर रुपये किलो खाऊ दे चला या.
हा शंभर रुपये किलो. कोण
सगळं नुसता मला आहे.
मित्रांनो, दुपारचे आता जस्ट बारा वाजले आहेत आणि मार्केट बघू शकता या ठिकाणी मच्छी मार्केट माखजनचं पाहायला मिळत आहे. अजून गर्दी कमीच आहे आणि एकच्या नंतर छान अशा प्रकारे तुफान गर्दी भरते इकडे.
हा मोठा आहे त्याच्यापेक्षा.
पिशवी आहे ना? पिशवी कुठली एवढी का? मी काय तयारी चालू आहे काय?
काय प्राइस आहे याची?
आधी
हे व्यवस्थित आहे ना रे ते तिथं.
अहो भाऊ, तुम्ही विश्वास ठेवा. कडक वागतोय तो आधी.
पंधराशेला आहे शिंगटा पाहू शकता, मोठी खरेदी. या ठिकाणी वाकटी आहेत तीनशे रुपये.
एक नंतर चारशे रुपये आला चालवायची.
ते टिकटाला विचारला, टिकटाला ओके मीडियम लाव बाय.
तर मित्रांनो, आताच आपण मच्छी मार्केटमधून बाहेर आलो आहोत. पाहू शकता मागे मच्छी मार्केट आहे आणि त्या साईडला तिकडे भाजी मार्केट आणि आता इथे आलो आहोत.
चाळीस चाळीस.
इथे पाहू शकता मातीची भांडी पाहायला मिळत आहेत. आजी भांडी कशी आहे ती मातीची भांडी?
ही साडेचारशे पाचशे वाली.
साडेचारशे पाचशे रुपयाला याची प्राईज आहे. पाहू शकता पाहू शकता केळी आहेत, मोसंबी आहे, ॲपल आहे, चिकू आहे, सर्व आहेत. तर चला पुढे जाऊया. या ठिकाणी पाहू शकता चहा सोबत काहीतरी बिस्किट, खारी वगैरे, तोस वगैरे सर्व इथे मिळतं, पाहू शकता.
हे पण तीस रुपये.
या ठिकाणी कोयते आहेत, तवे आहेत, कढई पाहू शकता, कढई आहेत. ए कुठे आहे तुझे? कुठे आहे उन्हातून? थिट्टा आहे आणि हा रोड इकडे गेला आहे ना, या रोडने आपण सकाळी आलो आणि हा इकडे खाली मार्केटला गेला आहे. पाहू शकता या साईडला, डाव्या साईडला मच्छी मार्केट, उजव्या साईडला भाजी मार्केट आहे. आणि हा उजव्या उजव्या साईडचा हा रोड गेला आहे, हा वरती माखजन स्टँडला गेला आहे. पाहू शकता या रोडने गेला तर डायरेक्ट वरती स्टँडला पोहोचू आणि माखजन गावची सहाण इकडे वरती आहे, या रोडने गेलात तर पाहू शकता. आणि हा डाव्या साईडला रोड गेला आहे, हा शॉर्टकट आहे बाजारपेठ येण्यासाठी. आणि या थिट्याला इथे bank of Maharashtra A T M आहे, वरती बँक आहे. अशा प्रकारे इथे हा थिटा आहे. समोरच वडापाववाले काका सुद्धा पाहायला मिळत आहेत. या साईडला पाहू शकता इकडे चप्पलवाले काका आहेत. या ठिकाणी छान असा बाजार भरलेला आहे. या ठिकाणी इकडे पाहू शकता बोकड कापले आहे, ताजा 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 बोकड.
आणि ती तिने वरती ठेवली आहे.
तर फायनली मित्रांनो दुपारचा एक वाजलेला आहे आणि आता आपण जस्ट आलो आहोत बाजारपेठेतून वरती.
माखजन येथील एक भव्यदिव्य असं आशापूर शॉप आहे, तिथे आलो आहोत. तिथे जस्ट काका आहे, त्यांच्याकडून थोडी माहिती घेऊया. तर चला, या शॉप आशापूर शॉपचे मालक आहेत. नमस्कार काका, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार. हा इथे एच आर पटेल.
तर नमस्कार. तर तुम्ही इथे माखजन मार्केटमध्ये या शॉपमधून काम करून किती वर्ष झाली तरी?
पंचवीस वर्ष पासून चालू आहे.
पंचवीस वर्ष तुम्ही एक काम करताय. काय सांगाल आपलं मार्केट माखजन
अगदी चांगल्या प्रकारे व्यवस्थित चाललेला आहे.
चाललेलं आहे? तर काय आहे, आज शनिवारचा बाजार कसा आहे रहदारी?
ठीक आहे, एकदा उन्हामुळे जरा कमी आहे, पण आहे बऱ्यापैकी.
बरोबर आहे. दर शनिवारी ते बाजार मोठा भरतो ना?
होय.
काय तरी किती गावांचा बाजार आहे?
हे जवळजवळ पंचवीस तीस वाड्याचा बाजार आहे.
तीस गावांचा बाजार इथे भरतो. अशा प्रकारे रेलचेल सुरू असते शनिवारची. तर धन्यवाद. मित्रांनो, हा आहे माखजनचा मोहल्ला, पाहू शकता. हा रोड खाली बाजारपेठेत जातो. तर फायनली परत पुन्हा एकदा आपण जाणार आहोत मशीदच्या इथे. तर चला,
व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढा.
तर या ठिकाणी सबस्क्रायबर भेटले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
काय मग झाला काय बाजार घेऊन?
झाला.
चला पुढे काय वाट बघतोय इथे संकेत आहे. तर चला,
बरोबर, खालची बाजारातली व्यवस्थित होते.
एक दोन तीन किती झाले होते? दहा, वीस, तीस, पस्तीस. दुसरं काय?
इकडे पाहू शकता, इकडे मस्जिद आहे आणि इथे गाड्या लागतात पुन्हा एकदा घरी जाण्यासाठी. पाहू शकता सर्वांनी छान अशा प्रकारे बाजार घेतलेला आहे. आमच्या जुलेवाडीतले मंडळी आहे, सरन गावातले आहेत, आता घरी जात आहेत. पाहू शकता गाडी आली आहे. होय.
त्याला नाही तर म्हणजे उतरायला बरं का?
बालदीत आहे मिठाची पिशवी बारकी. नाही, तिथं टाकी नाही ना तांदळाची टाकी आहे बघ.
तर फायनली मित्रांनो, आजचा माखजन बाजारपेठ आपल्याला या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहायला मिळाला आहे. तर हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंट करून सांगा. चॅनल कोणी नवीन असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडचे व्हाईट कलरचे बटन दाबा आणि आपल्या चॅनलचे सदस्य व्हा. पुन्हा भेटू कोकणातील अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. तोपर्यंत बाय.